माझ्या विभागातील मातृत्व शाळा या ठिकाणी दोन ते अडीच वर्षापासून मी नागरिकांची मागणी आहे त्या ठिकाणी बॉटनिकल गार्डन झालं पाहिजे त्या ठिकाणी शहाजीराजे संकुल अंधेरीच्या धर्तेवरती क्रीडा संकुल झालं पाहिजे आणि त्या दृष्टीनं माझा पाठपुरावा सुरू आहे आणि अचानकपणे दहा तारखेला दहा जूनला मराठा शासनाच्या वतीने आर काढण्यात आला आणि त्या जीआर मध्ये धारावीच्या प्रकल्पावधीत काही लोकांना रहिवाशांना यांचं पुनर्वसन त्या ठिकाणी केलं जाणार अशा प्रकारे जियार आल्यानंतर मी स्वतः नागरिकांसोबत रस्त्यावरती उतरलं आंदोलन केलं आणि या जियारचा सुद्धा आम्ही सर्वांनी निषेध केलेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जी आठशे ते हजार झाड त्या ठिकाणी आहेत त्याचं संवर्धन केलं जाणार आहे काही झाडं तर प्रत्यक्ष मी माझ्या हातून लावलेली आहेत त्या ठिकाणी आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं त्या झाडांचं संवर्धन होणारच त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी झाडांना कलर सुद्धा केलेले आणि एक दोन दिवसामध्ये आम्ही झाडांना नंबरिंग करून कुठल्याही परिस्थितीत एकही झाड त्या ठिकाणी तुटलं जाणार नाही तर संवर्धन कसं होईल हे आम्ही बघणार आहोत आता जे उतरले ते तर फक्त राजकीय दृष्ट्या आणि राजकीय सोय बघूनच उतरलेत असं निश्चितपणानं वास त्या ठिकाणी

काय बोलायचं आणि काय नाही हे निश्चितपणे त्यांना कळत नाहीये कारण दोन वर्षापूर्वी सुद्धा माझ्या विभागामध्ये ते येऊन गेले आणि त्यावेळेला त्यांनी अशा प्रकारचं हो, वक्तव्य सुद्धा केलं आणि नाईक नगर ना सोसायटी माझ्या विभागातली होती ती पडली होती एकोणीस तो मृत्यूभी पडले होते पण त्यांच्याकडे फक्त येऊन त्यांनी आश्वासन दिलं पण सरकार असताना सुद्धा एक रुपयाची मदत त्यांनी केली नाही उलट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री नसताना पण त्यांनी प्रत्येकी पाच लाख रुपयाची मदत या मृतांच्या नातेवाईकांना केली आणि आता उलट जी आर काढून NPWR खाली ती स्कीम होती आणि नाईक नगरची सोसायटी आता आम्ही त्याचा पुनर्विकास करण्याच्या दृष्टिकोनातून त्याला तुम्हालाच वाटलं की आता या गोष्टींचा राजकीय वासच येतो कारण येतात ते फक्त आश्वासन देतात राजकीय दृष्ट्या आपली जोडी पोळी भाजून खायचा प्रयत्न करतात आणि बाकी कोणी नागरिकांच्या त्यांच्या दौऱ्या दरम्यान सुद्धा स्थानिक नागरिक कोणी नव्हते फक्त ठराविकच काही मोजके होते बाकी सर्व सैन्य जमवलं होतं पण ठीक आहे या गोष्टींकडे सुधारण नागरिक निश्चितपणानं ना। मला बरेच प्रकारचे दुर्दैवी सुद्धा आले आणि सगळ्यांनी सांगितलेलं आहे की हे जे करतात ते राजकारण करतात आणि आम्ही मी जे स्वतः पहिल्या दिवशी केलं होतं ते आंदोलन केलं होतं नागरिकांना घेऊन केलं होतं त्यामध्ये राजकीय हा सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मी स्वतः रस्त्यावरती उतरून त्या ठिकाणी काम केले आता कारण जवळ काढून आणि आंदोलन झाल्यानंतर माझं जेव्हा आंदोलन मी पहिलं आंदोलन केलं त्याच्यानंतर आज कितीतरी दिवसांनी जेव्हा यांना वाटलं की आता कुठेतरी या गोष्टी व्यवस्थितरित्या होतील पुढे तेव्हा मग कुठेतरी याला राजकीय फायदा घेण्यासाठी या गोष्टी आता घडून आणलेल्या आहेत आता भेटीघाटी सुरू केलेल्या आहेत पण त्या भेटीघाटी दरम्यान फक्त आश्वासनांचीच पूर्तता होणार आहे बाकी काही होणार नाही कारण याच्या आधीचे अनुभव सुद्धा असेच आलेले आहेत ते मंत्री असताना त्यांनी काय केलेलं आहे आणि येऊन फक्त आश्वासन दिलेले आहेत दोन वर्ष अडीच वर्ष ते मंत्री असताना पण जेव्हा कोविडचा काळ होता त्यावेळेला ते फक्त मातोश्री आणि वर्षावरतीच होते बाहेर पडलेले होते रस्त्यावरती आता त्यांना रस्त्यावरती फिरावं लागतंय कारण आता काळ जरा थोडा त्यांच्या बाजूने नाहीये त्याच्यामुळे त्यांना वाटत रस्त्यावर फिरावा

निश्चितपणानं सत्तेमध्ये जरी असलो तरी नागरिकांशी आणि माझी एक जबाबदारी आहे आणि निश्चितपणानं त्यासाठी माननीय मुख्यमंत्री संबंधित मानवची भेट घेतलेली आहे आणि नागरिकांना सुद्धा माहिती आहे की ती जे आंदोलन घेतो किंवा काम करतो ते निश्चितपणाने प्रामाणिकपणाने काम करतो आणि ते काम मी पूर्ण केलेश्वर